करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
बघा, महानगरपालिकेला आमची कामं नाहीत.
महिन्याला जर 1000-1500 बिल यायला लागलं लोकांनी, सर्वसामान्य लोकांना त्यातलं बजेट कोलमडते ना सगळंच.
काहीच गुण देता येत नाही त्यासनी, काय कामच करत नाही, गुण कशाचे सांगा की त्यासनी.
काय काम करत नाही, फोन केला तर येत पण नाही.
पाणी घरात यायला लागलंय हे आम्ही सांगलं असताना सुद्धा तिने कोण आलेलं नाही.
फुकट तुम्हाला देतात होय, मग मतदान करून देतात ते.
नाही, नगरसेवक नसल्यामुळे काय झालंय, कोणाशी संपर्क होत नाही.
एकटी उचलत्या कचरा, एकटी टाकत्या, मोबाईल घेऊन बसत्यात.
तिथं बसून राहतात नुसतं खुट्टा मारल्यासारखं. आणि
नमस्कार, मी नीता पोदार, लाईव्ह मराठीचं पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहीत असेल, गेले 3 वर्ष झालं कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनामध्ये कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे. त्यामुळे कोणत्याही प्रभागामध्ये सध्या नगरसेवक नाही आहेत. त्यामुळे महानगरपालिका प्रशासन नागरिकांच्या समस्यापर्यंत पोहोचलं आहे का, त्यांच्या अडीअडचणी दूर झाल्यात का, हे आज आपण जाणून घेणार आहोत थेट नागरिकांकडून. चला, आता आपण आलो आहोत बागवान गली येथे. येथील नागरिकांशी या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर, गेले 3 वर्ष झालं नगरसेवक नाही, महानगरपालिका प्रशासन बघते सगळं, तर तुमच्या ज्या समस्या त्या महानगरपालिकेनं पूर्ण केल्यात का?
हां, महानगरपालिकेनं इकडचं तर आमच्या जे चेंबरचं जे काम आहे ते काही ते अजून ते पूर्ण केलं नाही. त्यामुळं आमचं हे सारखं सारखं हे चेंबर वगैरे तटतात, यांचं ड्रेनेजची कामं सारख्याची तटलेले असतात. तेवढंच आमचं ते लाईन टाकून व्यवस्थित करून द्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
अजून कोणकोणत्या अडचणी आहेत?
आणि अडचणी काय बाकीच्या मग काय सगळं ते लाईटचं वगैरे काय प्रॉब्लेम नाही, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाणी बी वेळेवर म्हणजे येते, सकाळी आलं की म्हणजे त्याला टायमिंग नाही, ते वेगळ्या वेगळ्या टायमिंगला येते. कधी कधी 3ला सोडतात, कधी 5ला सोडतात, कधी 7 वाजता सोडतात पाणी, असं हे प्रॉब्लेम आहे पाण्याचं.
सर, तुम्ही तुमच्या जे समस्या सांगायला हे महानगरपालिकेकडे गेला, तुम्ही सांगायला तक्रार वगैरे दिला?
शुक्रवारी मी दुपारी काहीतरी 3 वाजता मी ऑफिसला कॉर्पोरेशनमध्ये गेलो. कॉर्पोरेशनमध्ये गेल्यानंतर तिने सांगितलं आपलं ह्याच्या जाऊ शाहू कलात मार्केटमध्ये. शाहू कलात मार्केटमध्ये जाऊन मी कंप्लेंट देऊन वगैरे नाव वगैरे सगळं देऊन हे करून गेलं. आता 3-4 दिवस झालं कोण आले नाही, काही नाही बघायला. म्हणजे शेवटी मग आम्ही आमचं स्वतःचं हे घालून त्या माणसाला बोलून आम्ही करून घेतलं ड्रेनेजचं. हे असं हे प्रॉब्लेम होता, तेवढा प्रॉब्लेम आम्ही त्यांच्याकडून करून घेतला. आणि लहान लहान मुलं आहेत, त्याचे सगळं पाणी घरात यायला यावं, पाणी सगळं घरातनं ते ड्रेनेजचं पाणी आज यायला आलं. आणि हे मेन लाईन जी चॉकअप आहे त्याचं चॉकअप काढावं हे आम्ही इच्छा.
तुमच्या महानगरपालिकेकडे काय काय सूचना आहेत आता?
तर महानगरपालिकेमध्ये काहीच सुचणार तर आमच्या फक्त आम्ही लाईट पाणी आणि चवी एवढंच अपेक्षा आहे, दुसरी काय अपेक्षा आता महानगरपालिका करायला.
आणि पाणी पाणी आहे की नाही, मोटरनं चढवायला लागते पाणी. असं पाणी फास्ट जात आवत हेच नाही जोर पाण्याला. किती बिल येते माहिती आहे आमचं मोटरीचं ते.
तर लाईटी बिल माणसं सर्वसामान्य लोकांना परवडायला तर पाहिजे का नको? लाईट बिलाचं तर किती वाढवून ठेवले बघा एकदमच.
पाणी तर या गल्ला कायम बोंब आहे.
महिन्याला जर 1000-1500 बिल यायला लागलं लोकांनी, सर्वसामान्य लोकांना त्यातलं बजेट कोलमडते ना सगळंच. आता ही समस्या सारखी आहे ड्रेनेजची.
नाही तर महिन्याला 500 नुसतं हे करायला, बाकीचा खर्च सगळा वेगळा.
आणि अर्ज दिलं तर येत नाहीत काय नाहीत लवकर, तरी पण आलं नाही सकाळी म्युन्सिपाल्टीची माणसं. आता आम्ही दुसऱ्या माणसाशी बोलून आणून केलंय.
कोण बी नाही काय महिला जात्यात सरकारी संडासमध्ये, त्यांची जे सोय करायला पाहिजे. आपलं आपलं घरात आहे ते चुकी नाही, मग ती दुसरी नसल्या तर काय करायचं म्हणा लागलोय. टायमावर धूत नाही चांगलं असं झालंय, पायपा तर नाहीच, उजडच नाही म्हणून सांगा लागलो.
ह्या पाणी ड्रेनेजचं पाणी गटार जर पास झालं नसलं तर ड्रेनेजचं पाणी घरात आतमध्ये येणार, त्याच्यामुळे डासांचा पण जास्त प्रादुर्भाव होतोय बघा.
आता नगरसेवक नाही आहेत, मग तुमचं काय म्हणणं आहे? आता नगरसेवकची निवडणूक व्हायला पाहिजे की नको, की महानगरपालिका प्रशासनानं सगळं काम करून दे?
नाही, निवडणूक आता हे नगरसेवकाचं हे व्हायलाच पाहिजे, त्यांच्याशिवाय तरी कसं होणार? प्रभागाचा जे क्रमांक हे असते ते नगरसेवकाकडूनच जाते ना, बाकी इतर कोणी करू शकतं. आम्ही आपली कंप्लेंट जी असते ते नगरसेवकाकडेच करतो ना, बाकी कुणाकडे करणार?
10पैकी किती गुण देणार तुम्ही महानगरपालिका प्रशासनाला त्यांच्या कामकाजाबद्दल?
काय आता काहीच गुण देता येत नाही त्यासनी, काय कामच करत नाही, गुण कशाचे सांगा की त्यासनी.
फोन केला तर येत पण नाही,
आता तुम्ही सांगा, शुक्रवारी आम्ही ज्या वेळा अर्ज दिला आहे कॉर्पोरेशनला, बाबा असाच आमचं ड्रेनेज तटलेला आहे आणि पाणी घरात आलेलं आहे, हे आम्ही सांगलं असताना सुद्धा तिने कोण आलेलं नाहीत.
दर महिन्याला फोन केलाय.
आता काय सांगायचं त्यासनी? ते म्हणते सुट्टीवर आहे, रविवार आला सोमवार आला, असं त्यांचं हे आहे त्या भाषा. मग आता काय वाटतं आम्ही सांगा, हे काम त्यांचं आहे ना, तिने करून दिलं पाहिजे ना. तुम्ही आता आमच्याकडनं सगळं घेताय, पाळ्यापट्टी घेताय, त्यात ड्रेनेज लाईनचं हे जर सगळं घर पाळ्या सगळे आयटम असतात त्यात, मग त्यात त्याला कसं काय करायचं सांगा.
ते प्रत्येक महिन्याला आम्ही कुठलं पैसे घालायचं, आमचे धंदे तसं आहेत काय, आमच्या नोकरी कोण आहे का सांगा बरं तुम्ही. पोटावरची हात आमची, आणि प्रत्येक महिन्याला 500-500 रुपये घालायचं, ते घालून आणि येत पण नाहीत लवकर तुम्ही करायला. लहान लहान मुलं आहेत आमच्यात, काय पण झालं मुलाचं तर आमच्या काय करणार आम्ही. ती म्युन्सिपाल्टी जबाबदारी आहे नाही, फोन गेल्यानंतर तुमची याय जबाबदारी आहे, फुकट तुम्हाला देतात वय, मग मतदान करून देतात ते.
तुम्ही आता महानगरपालिकेला काय सूचना द्याल, काय सांगाल तुम्ही, आम्हाला आव्हान द्या?
आमची कामच होत नाहीत बघा, महानगरपालिकेला आमची कामं होत नाहीत. या साहेबांनी तेवढं आम्ही सांगतोय जाऊन, मग साहेबांनी तिने फोन करतात त्यासनी, तरी पण कोण येत नाही तिकडं बघायला. उगाच साहेब जवळ आहेत म्हणून आम्ही जातोय, नाही तर आम्ही बायका कुठं बाहेर जायचं, सारखं सारखं बोलवायला जायचं का आम्ही सांगा बरं. काय म्युन्सिपाल्टी कामं करते, तिथं बसून राहतात नुसतं खुट्टा मारल्यासारखं. आणि
तर सध्या आता नगरसेवक नाही आहेत, गेले 3 वर्ष झालं महानगरपालिका प्रशासन बघतंय, तर तुमचं कामकाज पूर्ण होतंय काय? तुमच्या प्रभागाचं काय कामकाज राहिलंय का जे महानगरपालिकेनं पूर्ण केलेलं नाही?
नाही, नगरसेवक नसल्यामुळे का झालं आहे, कोणाशी संपर्क होत नाही, अधिकारी लोक कुठलीही दाद देत नाहीत आणि प्रशासक आहेत ते एवढे ॲक्टिव्ह नाही आहेत. भरपूर समस्या या भागात आता निर्माण होत चाललेल्या आहेत आणि रोजच्या रोज जे दैनिक गरजा आहेत, जे स्वच्छता, हे रस्ते वगैरे ह्या पूर्ण होत नाही आहेत आजकाल. ह्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. प्रशासक असूनसुद्धा काही उपयोग राहिलेला नाही. ज्यावेळी नगरसेवक होते त्यावेळी आम्हाला तक्रार करायला जागा होती. आता कुठल्याही प्रकारचं प्रॉम्प्ट जागा मिळालेली नाही आहे, कोणाकडे तक्रार करता येत नाही आणि अधिकारी कोल्हापूर महानगरपालिकेचे कुठल्याही प्रकारची दाद देत नाही.
कोल्हापूर महानगरपालिकेनं काय नंबर वगैरे काय आवाहन केलं होतं की या नंबरवर फोन करा मग तुमचे सगळे प्रॉब्लेम्स दूर करतील?
ह्या नंबरवर तक्रारसाठी केलं होतं, कारण बऱ्याच वेळेस असं होतं की त्या तक्रारीची दाद दिली जात नाही आणि दाद जरी घेतली तर तुटपुंजी घेतली जाते, आले की झालेल्या आहे तक्रार म्हणून त्यावर रिपोर्ट दिला जातो.
नगरसेवक होते तेव्हा किती फरक होता आणि आता काय फरक पडतोय?
नगरसेवक असताना बऱ्यापैकी तक्रारीचं निवारण लवकर होत होतं. नगरसेवक अधिकाऱ्यांच्या मागे किंवा कर्मचाऱ्याच्या मागे लागून तक्रारीचं निवारण करत होते. पण सद्य परिस्थितीत अशी परिस्थिती आहे ना नगरसेवक आहेत ना प्रशासक आहेत, त्यामुळे कोणाकडे दाद मागायची हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि कर्मचारी उद्धटपणाने वागतात आणि कर्मचारी दाद देत नाहीत.
महानगरपालिकेला काय सूचना द्याल तुम्ही?
कर्मचाऱ्यांच्याकडे नियोजनबद्ध त्यांनी कर्मचाऱ्यावर लक्ष द्यायला पाहिजे, कर्मचाऱ्याला सूचना द्यायला पाहिजे. ज्या तक्रारी आल्या त्या तक्रारी वेळेवर पूर्ण होऊन संख्येचं निरसन व्हायला पाहिजे, हे त्यांच्याकडनं पूर्ण व्हायला पाहिजे.
आता गेली 3 वर्ष झालं नगरसेवक नाही आहे, मग तुमचं काय म्हणणं आहे, आता नगरसेवकाची निवडणूक व्हायला पाहिजे की नको, की महानगरपालिका प्रशासन सगळं बघायला पाहिजे?
नाही, नगरसेवकची निवडणुकी व्हायलाच पाहिजे, लोकप्रतिनिधी हे पाहिजे, कारण सामान्य माणसाला लोकप्रतिनिधी हा आधार आहे, त्यांना दुसरं कोणते आधार नाही. अधिकारी लोकांचं असं झालेलं आहे की अधिकारी लोक दादच देत नाहीत, बऱ्यापैकी नाहीत. नवीन प्रशासक, पूर्वीचे प्रशासक होते किंवा त्यांच्याकडनं काहीतरी चांगलं होईल, कारण त्यांच्याकडनं सुद्धा हे काही झालेलं नाही आहे.
महानगरपालिकेला तुम्ही 10 पैकी किती गुण देणार त्यांच्या कामकाजाबद्दल?
महानगरपालिकेला 10 पैकी 4 गुण फक्त देता येतील, कारण एवढ्या सोयी सुविधा नाही, रस्ते साफ नाहीत, गटरी साफ नाहीत, साफसफाई होत नाही, झाडलोट होत नाही, परत पाण्याचा निचरा होत नाही. त्यामुळे सध्या तर इतर महाराष्ट्रातील इतर महानगरपालिकेपेक्षा कोल्हापूर महानगरपालिका कित्येक पटीने मागे राहिलेली आहे, त्यामुळे यांना कमीच गुण द्यायला हवेत.
कुणाचं लक्ष नाही, गटारी काढत नाहीत, गटारीतली घाण निघत नाही, पाणी व्यवस्थित नाही, हे चाललेलंच आहे. आणि सांगायला कुणाकडे जायचं? महापौर नाही, नगरसेवक नाही, प्रशासक नाही. प्रशासकाला आम्ही कुठं साधी माणसं भेटायला जायचं? अजिबात गल्लीकडे लक्षच नाही म्हटलं तर चालेल.
महानगरपालिकेला काय सूचना द्याल तुम्ही, काय कामकाजाबद्दल सांगाल त्यांना?
महानगरपालिकेनं वेळेवर स्वच्छता बघायला पाहिजे. ड्रेनेज तुंबलं, ड्रेनेज तर गल्लीत सगळ्यांचं तुंबलेलंच आहे, ड्रेनेजकडे तर लक्षच नाही त्यांचं. त्यामुळे सगळ्या घरातनं गल्लीतनं वास आणि घरातनं वास. ड्रेनेजकडे त्यांचं लक्ष नाही, पाण्याकडे लक्ष नाही, कधी आलं कधी गेलं. आणि लोटायला तर कोण नाही आणि गटारी काढायला पण कोण नाही, मग कोणाकडे दाद द्यायची?
नगरसेवकाचे 3 वर्ष झालं नगरसेवक नाही आहेत आपल्या प्रभागामध्ये, मग तुम्हाला काय वाटते पुढच्या निवडणुकीमध्ये नगरसेवकाची निवडणूक व्हायला पाहिजे की नको, की महानगरपालिका?
हो, व्हायलाच पाहिजे. नगरसेवकची निवडणूक पण व्हायला पाहिजे, महापौर पण झाला तरी त्यानं पण लक्ष द्यायला पाहिजे, नगरसेवकांनी पण लक्ष द्यायला पाहिजे. सगळ्या लोकांची अपेक्षा कुणावर असणार? निवडून दिलेल्या नगरसेवकावरच. काय आम्ही जाऊन तिथं कारभार करणार आहे? मग
कोल्हापूर महानगरपालिकेच्या कामकाजाला 10 पैकी किती गुण देणार तुम्ही?
त्याला किती देणार आम्ही? पैकीच्या पैकी तर देऊ शकत नाही, 1 2 3 मार्क आम्ही देऊ शकतोय. म्हणजे पूर्ण असं काय त्यांनी व्यवस्थित नाही हो, कुठं वाहतूक सरळ नाही, ट्रॅफिक सरळ नाही, कुठं सगळीकडं पार्किंग आणि हे आणि तेच आहे. कुठं जायला सुरक्षित कोण आहे काय? बायका कामाला आल्या की नाही, घोळका येऊन 10-15 जण येऊन बसत्यात, एकटी उचलत्या कचरा, एकटी टाकत्या, मोबाईल घेऊन बसत्यात. टाकलं टाकलं नाही नाही, 6 महिन्याने एक बुट्टी उचलून घ्यायचं जायचं, ते ढीक काढून ठेवतात आठवड्यात नाही एक दिवस. आणि कसं आहे माहित आहे काय, ढीकचे ढीक घालून मारते. आधी रोज गटार काढत होते, गटार स्वच्छ होत होतं, ढासं होत नव्हती. आता ते गटारी काढतात 8 दिवसानं 15 दिवसानं, आणि ते ढीक घालतात आणि मग ते ट्रॅक्टर यायचा, मग ते कचरा न्यायचा.
तोपर्यंत ढासं व्हायची.
महानगरपालिकेकडे गेला नाही तुमचं गटारी वगैरे खराब आहे, अशा असं आहे?
तर आमचा महापौर आहेत की, त्यांना दिसत नाही, गल्लीतच आहे महापौर, त्यामुळे आमचा प्रश्नच येत नाही. तिथं जाऊन आम्ही सांगतोय असं झालंय म्हणून.
मग महानगरपालिका ॲक्शन घेते काय?
देत नाही. महापौर आमची चांगली होती आतापर्यंत, तिनं चांगलं केलं कारभार आमच्या गल्लीत. आता ती नाही पासून त्या गल्लीचं सगळं तिनं गटारी देखील धुवून काढल्या महापौरांना.
तर या होत्या नागरिकांच्या प्रतिक्रिया. अशाच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच इंस्टाग्रामला आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. कॅमेरामन रवींद्र बागलसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, कोल्हापूर.